नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती संगमनेर कापूस लोकल, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6775 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक 826 क्विंटलची, कमीत कमी दर 6570 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6770 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6970 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 460 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 1292 क्विंटलची, कमीत कमी दर 6780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6980 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक 695 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6850 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 3795 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6930 रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल, आवक 3713 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6811 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कंबडा कापूस लोकल, आवक 1613 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6820 रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल, आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5900 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक 121 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6850 रुपये क्विंटल.
हिंगणा कापूस लोकल आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 5800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6775 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 2110 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6975 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 11,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7111 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 2130 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7020 रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक 59 क्विंटलची, कमीत कमी दर 6020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6810 रुपये क्विंटल. भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. तरी होते 18 जानेवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.